Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आता मी वटपौर्णिमेची पूजा करते. तर मी सगळी इथे तयारी वगैरे सगळी व्यवस्थित सगळं करून घेतलेलं आहे. तर मी आधी पहिल्यांदा इथे पूजा वगैरे सगळं करून घेते. मी इथे बघा, हा आपलं इथे विडा ठेवलेला आहे मी इथे. एक मिनिट, एक मिनिट कर ना, मी पण दिसत. तर इथे आपल्या पहिल्यांदा आपलं हे करायचं आहे, विडा ठेवलेला आहे मी इथे, पैसे आणि सुपारी पानाचा विडा ठेवलेला आहे. इथे हळदी कुंकू वगैरे मी घालून घेतलेलं आहे. आपलं एक इथे फूल ठेवायचं आहे. आता मी वडाची पूजा करणार आहे. हे आपलं वस्त्र आहे. मी असं हे वडाला वस्त्र घालते. हे आपलं ओटीचं सामान आहे. मी इथे हे असं वाण ठेवते. ह्याच्यामध्ये मी काळे मोती पण ठेवलेले आहेत पाच हे करून. हे मी सगळ्यांना म्हणजे जे पाच सवाशीण आहेत त्यांना देण्यासाठी केलेली आहे तयारी मी. आणि मी हे हे पण घेतलेले आहेत, हे दहा मणी होऊन पाच पाच घेतलेले आहेत. म्हणजे प्रत्येक स सुवासिनीला एक वाण आणि हे मोती देणारे, काळे मोती देणारे. तर मी आता पूजा केली आणि आरती करून घेतली आहे.
सगळ्यांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांची पूजा झाली असेल, माझी पण पूजा वगैरे झाली, सगळं व्यवस्थित काय. आणि आता म्हटलं चहा प्यायची, चहा प्यायली नाही आहे मी. आता दुपारचे वाजलेले आहेत पावणे दोन झालेले. सगळं काम करून आवरून वगैरे सगळी पूजा वगैरे सगळं व्यवस्थित करून घेतलेलं आहे मी. आणि आत्ताच मी आली घरी, वाण द्यायला गेली होती, तिथे वाण जाऊन देऊन आली. हे बघा, आज मी हे वेअर केलेले आहे. हा तन्मणी आहे. हा मी रिच क्रिएशनमधून मागवला होता न खास वटपौर्णिमेसाठी. तेव्हा ऑफर होती, तेव्हा मी तेव्हा मागवला होता मी. आणि हे हे बघा, हा हे चोकर आहे असं गळ्याबरोबर, आणि हे कानातले हे असे. आणि हा माझा बाजूदंड आहे, असा दिसत नाही आहे, पूजा करताना वगैरे दिसला असेल तुम्हाला. बाजूदंड आहे हा माझा, खूप वर्ष झाली याला. माझा असली आहे, नकली नाही आहे. तर हे बघा, मी आज हे असं वेअर केलेलं आहे साडी, पिंक आणि ग्रीन कलर साडीमध्ये. हे बघा असं हे सगळं व्यवस्थित असं छान. तुमच्या सगळ्यांची पूजा वगैरे झाली असेल. आणि कसा वाटला आजचा दिवस तुम्हाला? सगळ्यांनी वटपौर्णिमेची पूजा करून सगळ्यांच्या सगळ्या ज्यांनी त्यांनी आपापल्या मिस्टरांचं आयुष्यासाठी केलेली आहे, पूजा केलेली आहे. सगळ्यांना चांगलं सुख शांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते मी. आणि आता माझी देवपूजा पण मी करून घेतलेली होती, देवपूजा दाखवते मी. देवपूजा पण माझी झालेली. मी वस्त्र बनवले, इथे मंदिराला पण घातलेले, इथे वाण ठेवलेले आपल्या देवाला, आणि इथे स्वामींना पण ठेवलेले आहे. स्वामींना पण मी वस्त्र घातलेले आहे. बघा, इथे साईबाबांना पण हे केलेलं आहे, साईबाबांना पण मी वस्त्र घेत घातलेलं आहे. हे बघा, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, हे असं हारावर ठेवलेलं आहे. साईबाबांना पण वस्त्र घातलेले आहे, स्वामींना पण घातलेले आहे. आणि आपली छान अशी मस्तपैकी पूजा वगैरे सगळं काय झालेलं आहे. ये इकडे ये. आम मांजर आहे आमच्याकडे, छोटी पर्शियन आहे, डेझी आहे नाव तिचं, ग्रे कलरची. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवली होती. ती आता ओरडते, तिचं खायचं द्यायचं चालू आहे ना, तिला बंद केलं आहे ना बेडरूममध्ये, तर ती आवाज करते. ओ बाबू, आली मी.
हां, तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला? छोटा बनवला आहे, जास्त काय मोठा बनवला नाही. वटपौर्णिमेची पूजा आणि थोडसा सगळ्यांना शुभेच्छा दिल्या वटपौर्णिमेच्या. आणि मिस्टरांना वाण द्यायचं आहे, पण मिस्टर नाही आहेत, गावी गेलेले आहेत. ते येणार संडेला येणार गा गावावरून, त्यामुळे मिस्टरांना आता वाण देता येणार नाही. मी सगळीकडे देवांना वगैरे ठेवलं, सासू सासऱ्यांच्या इथे ठेवलं, स्वामींना ठेवलं, बाहेर ठेवलं. म्हणजे जी पाच वाणं काढली होती ती मी बाहेर ठेवली आणि मा सवासणीला दिलं. आणि मी आत्ताच आली इकडे, घरी आली. आता चहा प्यायची आहे मला, तर सर्वांनी चला चहा आणि फराळ करायला. कोणाकोणाचा उपवास आहे ते पण सांगा. मग सगळ्यांचा उपवास असतो, कोण कोण उपवास करत नाही, म्हणजे दुपारपर्यंत करतात, नंतर सोडतात. तर ठीक आहे, ज्यांना जमतं त्यांना जसं ज्यांना जमतं तसं करतात. तर चला पुढे भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.